शिवसेना अर्थात ठाकरे गटाच्या नाशिकमधील धडाडीच्या नेत्या म्हणून माजी नगरसेविका सत्यभामा गाडेकर यांची ओळख होती. गेली तीन दशकं त्यांनी संघटनात्मक पातळीवर पक्षबांधणी करताना महिलांचे मोठे संघटन उभे केले. याच दरम्यान त्यांनी सामाजिक, विधायक आणि शैक्षणिक क्षेत्रातही आपले योगदान दिले. दिवंगत माजी नगरसेविका सत्यभामा गाडेकर यांनी मोठी मेहनत घेत, हिंमत करून जिद्दीनं शाळा आणि ट्रस्ट उभा केला. शाळा, महाविद्यालयं स्थापन करणं सोपे, मात्र चालवणे अवघड असते. शाळांमुळेच देश पुढे जातो अशी त्यांची धारणा होती. एकलहरे रोड येथे साधना education English school and junior कॉलेजच्या नूतन इमारतीचे उद्घाटन तसेच माजी नगरसेविका आणि शिवसेना महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख सत्यभामा गाडेकर यांच्या पुतळ्याचे अनावरण माजी मंत्री तथा आमदार युवा नेते आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्या हस्ते झाले. यावेळी शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख विजय करंजकर, माजी आमदार वसंत गीते, योगेश घोलप, लक्ष्मण गाडेकर, जिजामाता महिला शिक्षण प्रसारक आणि समाजसेवा मंडळाच्या अध्यक्षा पल्लवी गाडेकर, उपाध्यक्ष मनीषा वझरे, सचिव जयश्री गाडेकर, खजिनदार धनश्री गीते, सदस्य जया रौंदळ, काजल गीते, कीर्ती गीते आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी महापुरुषांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. दीपप्रज्वलन झाल्यानंतर ट्रस्टतर्फे सर्वांचे स्वागत झाले. यानंतर दिवंगत नगरसेविका सत्यभामा गाडेकर यांच्या पुतळ्याचे अनावरण रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी आयोजक योगेश गाडेकर यांनी प्रास्ताविक केले.
परिसरातील गोरगरीब मुलांसाठी ही इंग्रजी माध्यमाची शाळा जिजामाता महिला शिक्षण प्रसारक संचलित साधना एज्युकेशन इंग्लिश मीडियम स्कूल या नाशिक रोड पूर्व विभागात त्यांनी दोन हजार दहा साली स्थापना केली. आज तिचं भव्य अशा नवीन वास्तूमध्ये रूपांतर होत आहे. त्याचं जे लावलेलं त्यांनी वृक्ष होता, आज त्याचं वटवृक्ष होत आहे. आणि त्यासाठी आमचं भाग्य, ज्यांच्यावर आमची नितांत श्रद्धा आहे असं ठाकरे परिवारातील आमच्या रश्मिताई ठाकरे व आदित्यसाहेब ठाकरे यांच्या हस्ते हा जो कार्यक्रम झाला, त्यामुळे खरंच आईचं आज स्वप्न पूर्ण झालंय. मनापासून म्हणजे आम्हाला हे जाणवत आहे. आणि असंच यापुढेही समाजसेवेचं काम, समाजसेवेचा वसा जो आईने दिलेला वारसा आहे तो पुढे नेण्याचा प्रयत्न करेल. कारण की आम्हाला माहीत आहे, आम्हाला त्याची जाणीव आहे की आईने खूपच कमी वयात कमी वेळात आमच्यावर खूप साऱ्या मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. आईचं कर्तृत्वही खूप मोठं होतं, त्याची आम्हाला जाणीव आहे. त्याच पद्धतीने आईच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही हे आज समाजसेवेचं कार्य करीत आहोत, करीत राहणार. यासाठी माझे नातेवाईक असेल, माझे संस्थेतील सर्व सदस्य असतील, माझ्या परिसरातील वॉर्डातील नागरिक असेल, माता भगिनी असेल, या संस्थेत ज्यांचे विद्यार्थी शिकत आहेत ते पालक असेल, यांचं आमच्या परिवाराला भक्कम अशी साथ असते, ती नेहमी लाभत असते. त्यांची स साथ व त्यांच्या सदिच्छा कायम आमच्या परिवारासोबत राहतील, राहो हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो.
मार्गदर्शनपर भाषणात आदित्य ठाकरे यांनी समाजाला पुढे न्यायचे असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही असं मत व्यक्त केलं.
पण खास करून आज जेव्हा मी ही चित्रफीत बघत होतो मगाशी, तेव्हा तेच विचार करत होतो. मी आप्पाला देखील विचार करून विचारत होतो की एका महिलेने एवढी हिंमत करून, ताकद दाखवून, जिद्द दाखवून शाळा उभारणं, त्याच्यात एवढ्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणं, एवढं एक मोठं ट्रस्ट उभारणं आणि सगळ्यांनाच आता पुढे ते काम कसं न्यायचं याची चिंता असते. तेव्हा आज आपण आपल्या दोन्ही मुलांनी, पूर्ण फॅमिलीने सहकार्य करून ही इमारत इथे घडवलेली आहे. खरोखर आपल्या सर्वांचंच अभिनंदन करतो. हे साधं काम नसतं, सोपं काम नसतं. एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादी अशी संस्था उभारणं, त्याला चालवणं, कारण काही गोष्ट बनवणं खूप सोपी असते कधी कधी, पण ते बनवून पुढे नेणं, चालवणं. आणि योगायोगाने मला वाटतं दहा वर्षापूर्वी, चौदा वर्षापूर्वी दोन हजार दहा साली उद्घाटन शाळेचं माझ्याच वाढदिवसाच्या दिवशी होतं, म्हणजे तेरा जूनच्याच दिवशी होतं. हा योगायोग. मला वाटतं त्यांच्या एका नातवाचा पण वाढदिवस तेरा जूनच आहे. आता मला भेटला तनिष. असो, पण आज खरोखर शाळेतून काय घडवू शकतो ह्याचा जर विचार केला तर आपल्या देशासाठी शाळा हा किती महत्वाचा त्याचा जर विचार केला तर आपण हैराण व्हाल, आपण आपल्याला आश्चर्य होईल की शाळेतून देश पुढे कसा जाऊ शकतो. आज आपण पाहतोय सगळीकडे समाज विखुरला जात आहे. धर्माधर्मामध्ये असेल, जाती जातीमध्ये असेल, विभागा विभागामध्ये असेल, जिल्ह्यांमध्ये असेल, विभागणी ही होत चाललेली आहे. या देशामध्ये, या जगामध्ये आणि कुठच्याही इतर राज्यांमध्ये जर आपण पाहिलं तर एकमेव जर अशी कुठची इमारत असेल तिथे सगळे धर्म, जात, पंथ सोडून सगळे एकत्र येतात, इयत्ता म्हणून असेल, विद्यार्थी म्हणून असेल, तर ती म्हणजे शाळा असते. आणि शाळा उभारणं म्हणजे समाजकारण करणं हा माझा ठाम विश्वास आहे. माहित नाही त्यावेळी काय विचार केला असेल महात्मा ज्योतिबा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी, दादाभाई नौरोजींनी, ह्या सर्वच महान मंडळींनी जेव्हा महिलांसाठी शाळा सुरू केल्या, लहान मुलींसाठी शाळा सुरू केल्या. आज विचार करा, त्यावेळी महिलांना शिक्षणापासून जे वंचित ठेवलं होतं, आज एका महिलेने ही शाळा उभारून आपल्याला दिलेली आहे. काय आपण नक्की विचार करायचा आणि किती यांचा किती आभार मानायचे ह्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे.
विशाल गाडेकर यांनी आभार मानले. संयोजक मुख्याध्यापिका सरला खैरनार, अंजली घोलप आदींनी केले. या सोहळ्यात शिक्षक, पालक आणि विद्यार्थी तसेच हितचिंतक उपस्थित होते. प्रतिनिधी Prashant Jejurkar, Disha news, Nashik road.